नमस्कार, the core infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी आज माहिती बघणार आहे ती म्हणजेच काय, तर प्रकल्प अधिकारी किंवा उपसंचालक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प या संदर्भातली ही पोस्ट असते. ही ग्रुप ए म्हणजे गॅझेटेड क्लास 1 ची पोस्ट आहे. ही आता 2022 मध्ये ह्या जागा निघाल्या होत्या. 2022 चे विद्यार्थी यातले आहेत ज्यांचा पोस्ट प्रेफरन्स सुद्धा आहे. जे आपण इंटरव्ह्यू घेतले त्यामध्ये काही विद्यार्थी आहेत ज्यांचा पोस्ट प्रेफरन्स deputy collector किंवा डीवायएसपी हा नसून काय आहे, प्रकल्प अधिकारी हा पहिला काय आहे, पोस्ट प्रेफरन्स आहे. तर संदर्भात या पोस्ट संदर्भातली माहिती आपण समजून घेऊया. काही विद्यार्थ्यांच्या सुद्धा काय आले मेसेज आलेले आहेत की सर हे प्रकल्प अधिकारी काय आहे आणि याचा पे स्केल हाय दिसतो. जे आयोगाचा तुमचं जो आयोगाची वेबसाईटवर गेला ते स्कीम ऑफ एक्झाम म्हणजे एक्झाम स्कीम म्हणून हा जो आपला एक त्याच्यातला असणारा कॉलम आहे त्याचा जर आपण चेक केलं तर याचा पे स्केल पण काय सर्वात अधिक आहे. एसडी आपल्या deputy collector असेल किंवा डीवायएसपी असेल किंवा तत्सम क्लास 1च्या पदापेक्षा याचा पे स्केल अधिक आहे. त्याच्यामुळे थोडी उत्सुकता असते की नक्की हे पद काय आहे, या पदाच्या कामाची रूपरेषा काय आहे. आणि असे काही मेसेजेस आले होते. आता आपण जी एक सिरीज केली होती ज्यामध्ये आपण काय केलेलं आहे, वेगवेगळ्या पदांची राज्यसेवेच्या गॅझेटेड क्लास 1 पदांची माहिती घेतली. आणखीन काही पदं मुलांनी परत मेसेज टाकलेले आहे की डीडीआर काय या पदाबद्दल सांगायचं आहे किंवा असणारं आमचा असिस्टंट कमिशनर जीएसटी या पदाबद्दल माहिती सांगा, कोणी म्हणजे डेस्क ऑफिस बद्दल माहिती सांगा. तर आपण ती पण बघूया. जे थोडी माहिती असली की आपल्याला अभ्यास करायला येतो, पण एक लक्षात घेऊया. तर आज आपण बघूया प्रकल्प अधिकारी किंवा उपसंचालक एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प हे पोस्ट काय, या पदांची बद्दलची रूपरेषा आपण समजून घेऊया. आणि मग पात्रता, प्रवेश टप्पे, निवड प्रक्रिया, वेतन श्रेणी, पदोन्नती आणि नियुक्तीचे ठिकाण या पदासंदर्भातली माहिती आपण घेऊया. ओके, तर लक्षात घ्यायचंय हे पद म्हणजे आयोगाच्या जे एकूण लिस्ट आहे पदांच्या, तर हे सगळ्यात पहिलंच पद आहे. तुम्ही जर आयोगाची ते लिस्ट काढली तर ज्या आयोगाने सगळ्या क्रायटेरिया दिला की MPSC द्वारे कुठली कुठली पदं ही MPSCच्या परीक्षाद्वारे भरली जातात, त्यामध्ये उपसंचालक अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी 1, त्यालाच उपायुक्त गट अ असंही म्हटलं जातं हे पद. याच्यात S3 आपण बघितलं होतं, deputy collector S20 हा तुमचा बँड आहे पेचा, लक्षात घ्यायचं. tahsildar चं S19 होतं, पण डीवायएसपी deputy collector हा S20 होता, हा डायरेक्ट S किती आहे 23, आणि म्हणून याची रेंज ही आहे ही अधिक आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे हे सगळ्यात अधिक वेतन असणारं पद असं याला राज्यसेवेतनं भरणारं पद आपण असं म्हणतो. त्यानंतर पोस्टिंग महाराष्ट्रात कुठेही आणि सहसंचालक किंवा त्यावरील पदे किंवा त्या पुढील पदांसाठी असणारं हे पद आहे, याच्याबद्दलची बेसिक माहिती समजून घेऊ. आता लक्षात घ्या, जो आमचा आदिवासी विकास विभाग आहे महाराष्ट्रात, हे लक्षात घ्यायचं, ज्याच्यामध्ये आम्ही जे जनकल्याणाच्या योजना आहे त्या जनकल्याणाच्या योजना आमच्या आदिवासी बंधू बांधवांपर्यंत आम्हाला पोहोचवायचे, त्यांना आम्हाला मेन स्ट्रीम मध्ये आणायचंय. त्यांच्या थ्रू आमचं एक असणारं आदिवासी या संदर्भातलं सर्व गोष्टी आमच्या त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना सुद्धा मेन स्ट्रीम मध्ये येण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी जे काही एक विशिष्ट योजना असेल, प्रकल्प असेल, असे गव्हर्नमेंट राबवल्या जातं. Because हे चॅलेंज आहे, कारण की तिथे मेन स्ट्रीमच्या बाहेर होतं, त्यांना मेन स्ट्रीम मध्ये आणायचं आणि मग हा सर्वांगीण विकास झाला पाहिजे या उद्दिष्टाने हे स्थापन केलेलं काय आमचा विभाग असेल, हे लक्षात घ्यायचंय. मग हे मी त्याच्या वेबसाईटवर गेलो, तुम्ही आदिवासी विकास प्रकल्प विभाग काढलं, ते वेबसाईट अशी आहे महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग, मग त्यात माहिती दिलेली आहे सगळी, घटनात्मक तरतूद काय, तिथे कागदपत्र कुठले असला, शासन निर्णय काय, आदिवासी उपाययोजना काय, विभागीय योजना काय, लोकसेवा हक्क वगैरे, आणि एकूण सर्व याच्यात त्याच्यातनं सर्व माहिती कुठल्या कुठल्या योजना असतात हे सुद्धा लक्षात घ्यायचं. ह्या पोर्टलची त्या तुम्हाला मिळेल. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय गडचिरोली, एक मी जस्ट एक प्रतिकात्मक जे फोटो आपण वापरतोय आपल्याला समजायला पाहिजे का निदान हे काय आहे. तर असं एक स्वरूपाचं इंडिपेंडंट ऑफिस असतं प्रकल्प अधिकारी म्हणून, आणि काही भागात जिथं IAS दर्जाचे सुद्धा असतात ते समजून घ्यायचंय, ते त्याच्यावर दिलेलं वेबसाईटवर सगळं ते IAS दर्जा वगैरे काय असेल, तर 11 प्रकल्प अधिकारी हे IAS दर्जाच्या आहेत, त्याची तरतूद करून ठेवलेली आहे. ते सेन्सिटिव्ह आहेत ते प्रकल्प किंवा ते असणारे क्षेत्र, प्रकल्प क्षेत्र, ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि मग तिथे तुम्हाला काय सेन्सिटिव्ह असल्यामुळे, IAS असल्यामुळे तिथे तुम्हाला काय गाडी सुद्धा दिवायची असणार आहे, समजून घेऊ. मग एक समजून घेऊ, महाराष्ट्रात आदिवासी प्रमुख जर आम्ही क्षेत्र काढले तर आम्हाला सर्वांना माहित आहे की इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार किंवा इकडे नाशिक, पालघर आणि थोडाफार हा कोणाचा पुण्याचा काही भाग, अहमदनगरचा, असा हा भाग इथं काय तर मोस्ट ऑफ the आमच्या इथं आदिवासी ज्याला आम्ही म्हणतो असा क्षेत्र तिथं येतं. दुसरं अमरावतीमधलं असणारं चिखलदरा धारणी हा अमरावतीमधला मेळघाटचा एरिया तिथे येईल. त्यानंतर आमचा गडचिरोली, गोंदिया, भंडारा हा एक भाग येईल, किंवा नांदेड, किनवट, यवतमाळ असा तो भाग येईल. हे आमचे प्रमुख आदिवासी असणारे जिल्हे. आपण राज्यसेवेचा अभ्यास करत असताना आम्ही प्रमुख आदिवासी जमाती, प्रदेशानुसार जमातींच्या काही प्रश्न पडलेले आहेत किंवा कुठल्या प्राकृतिक भागात त्या आदिवासी जमाती वाचतोय असं हे सुद्धा आम्ही वाचतो. पण लक्षात घ्यायचं आहे, असाच तो मॅप काय केलेला आहे याच्यात दाखवलेला आहे त्या वेबसाईटवर, जो आमचा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प आहे त्याच्यात. आता बघा इथे ATC दिलेला आहे, ट्रायबल एरिया मॅप जो आहे Maharashtra state tribal area map, त्याच्यानुसार इथं जर ATC आम्ही 4 डिव्हिजन करतात, एक म्हणजे ठाणे डिव्हिजन, 4 मध्ये याला विभागलेला आहे. हा विकास करताना संपूर्ण महाराष्ट्राचे किती भाग करण्यात आले आहे, 4 भाग करण्यात आले आहे. कुठले कुठले बघा, ATC Thane, ATC Nashik लक्षात घ्यायचं आहे, नंतर ATC Amravati आणि ATC Nagpur, असे 4 विभाग आहे. आता या 4 विभागात उदाहरणार्थ सर्वात जास्त जिल्ह्यांचा समावेश जो दिसतोय तो कुठे ठाण्यामध्ये आहे. ठाण्यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, मुंबई उपनगर, कोकणातल्या 7 जिल्ह्यात आहे, पण पुणे त्याच्यात येतं, त्याच्यानंतर त्याच्यातनं सांगली येतं, हे लक्षात घ्यायचंय, सातारा येतं, कोल्हापूर येतं, सोलापूर येतं, उस्मानाबाद येतं. म्हणजे ज्या आमचं पुणे डिव्हिजन आहे याच्यामधले सुद्धा काही जिल्हे किंवा उस्मानाबाद मधलं मराठवाड्यातलं ते सुद्धा त्याच्यात येतं, असे ते एकूण त्याच्यात बनवलेले आहे. नाशिक म्हटलं तर नाशिकमध्ये फक्त नाशिक डिव्हिजनचे 5 जिल्हे टाकलेले आहेत. अमरावती म्हटल्यानंतर अमरावती डिव्हिजन पूर्ण येतं, शिवाय मराठवाड्यातलं लातूर, परभणी, बीड, जालना, औरंगाबाद हे त्याच्यातलं येतात आणि अमरावती डिव्हिजन मधले कुठले 5 जिल्हे असं करून त्याला अमरावती तो तयार केला ब्लॉक. आणि नागपूर म्हटल्यानंतर नागपूर डिव्हिजन मधले जिल्हे. मग एकूण जर आम्हाला आदिवासी जे आमचे बंधू बांधव आहेत या आदिवासी समाजापर्यंत आम्हाला काय विकास पोहोचवायचा आहे, त्यांना विकासात आणायचा आहे, हे लक्षात घ्या. तर त्याच्यासाठी एक विशिष्ट प्रकल्प राबवणं गरजेचं आहे, विशिष्ट योजना, कारण योजना पोहोचल्या पाहिजे तेव्हाच ते काय येतील, त्या योजना तिथपर्यंत पोहोचल्या तर ते आपल्या मेन स्ट्रीम मध्ये येतील आणि मग सर्वांगीण विकास जे काही आपलं वेलफेअर ऑफ स्टेट, आपलं डीपीएसपी आणि आपली घटना जी सांगते ते आम्ही साध्य करू. या उद्देशाने शासनाने हा प्रकल्प तयार केला. आणि याच्यात ऑलरेडी तुम्हाला माहिती कॉन्स्टिट्युशनल तरतुदी पण आहे, अर्थसहाय्य मला वाटतं 274 का 276 आपण बघूया, घटनेचा कलम आहे ज्यात तुम्ही अनुदान देऊ शकता अशा ट्रायबल डेव्हलपमेंट प्रोजेक्टसाठी, ते अनुदान गव्हर्नमेंटचं असतं, हे पण आपण समजून घेऊया. मग हा अर्थाने आपल्याला समजणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्याला हे समजणार नाही म्हणजे काय एकूण हा प्रकल्प काय आहे आणि या प्रकल्पामध्ये काम काय आहे, तोपर्यंत त्या पोस्टिंगचा आपल्याला अर्थ कळणार नाही, त्या पोस्टिंग कसं होतात, त्या पोस्टिंगचं उद्दिष्ट काय आहे हे समजण्यासाठी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. उपसंचालक प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास किंवा श्रेणी 1 डेप्युटी डायरेक्टर प्रोजेक्ट ऑफिसर असे म्हटलं तर नियुक्ती कामगिरीचे ठिकाण हे महाराष्ट्रात कुठे असू शकते, तर उपसंचालक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रोजेक्ट सेवा ज्येष्ठ पात्रतेनुसार सहसंचालक किंवा त्यावरील पदोन्नती मिळवण्याची संधी उपलब्ध असते. ओके, दुसरं आपण बघूया. आता बघा, आदिवासींच्या कल्याणाच्या योजनांची परिणामक अंमलबजावणी करण्यासाठी 1972 मध्ये समाज कल्याण विभागांतर्गत आदिवासी विकास संचालनालयाची स्थापना करण्यात आली. मग 1976 साली आदिवासी विकास आयुक्तालय सुरू करण्यात आले आणि 22 एप्रिल 1983 रोजी स्वतंत्र आदिवासी विकास विभागाची स्थापना करण्यात आली. 1994 पासून आदिवासी विकास विभाग स्वतंत्रपणे कार्यरत आहे. आदिवासी विकास विभागाच्या बळकटीसाठी सन 92 मध्ये आदिवासी विकास संचालनालय आदिवासी विकास आयुक्तालयात विलीन करण्यात आले. मला वाटतं सुकटंकर कमिटी होती, तुमच्या अभ्यासात पण ते सुकटंकर कमिटी वगैरे असेल, त्या कमिटी शिफारस आहे आणि मग याच्यात त्याच्यात केलं आयुक्तालयामध्ये विलीन करण्यात आलं. हे केल्यानंतर आयुक्तालयामध्ये विलीन झाल्यानंतर पुढचं काय, तर आदिवासी विकासामार्फत ठाणे बघा 1, नाशिक 2, अमरावती आणि नागपूर असे 4 महत्वाचे काय विभाग तयार करण्यात आले. येथे 4 अप्पर आयुक्त, ज्याच्यात एकूण 30 एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय असून त्याच्या मार्फत मागासवर्गीय कल्याणाच्या राज्य आणि केंद्र शासनाच्या योजनांची अंमलबजावणी केली जाते. या योजनेअंतर्गत सामाजिक कल्याण, आर्थिक कल्याण, शिक्षणामध्ये प्रगती, सामाजिक न्याय, महिला आणि बाल विकास, आरोग्य, पोषण, रोजगार इत्यादी बाबतच्या योजना राबवण्यात येतात. सन 2023-24 अर्थसंकल्पामध्ये आदिवासी विकास विभागाकरता 12,000 किंवा सॉरी 12,000 सॉरी 12,655 कोटीचा काय केली होती, तरतूद केली होती. इतक्या मोठ्या रकमेची तरतूद केली होती, लक्षात घ्यायचंय, कारण की आपल्याला त्या आदिवासी समाज कल्याण हे महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी केंद्र आणि राज्याच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे प्रकल्प तयार केले. असे आता सध्या महाराष्ट्रात 4 विभागात एकूण 30 एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प आहेत. आणि मग त्याचे विभाग करून काही काही जिल्हा, पूर्ण जिल्हा थोडी आदिवासी असणार आहे, त्या जिल्ह्यातले काही तालुके असणार, ते तालुक्यांचा वेगवेगळ्या जिल्ह्यांचा त्यात तालुक्याचा वेगवेगळ्या जिल्ह्यातील तालुक्याचा समावेश करण्यात आला, हे लक्षात घ्यायचं आहे आणि त्याच्यावरनं हे भाग तयार करण्यात आले. ओके, मग नेक्स्ट पॉईंट बघूया. आता बघूया महाराष्ट्र राज्य भौगोलिक क्षेत्र आम्हाला 3,07,713 आहे, त्यापैकी 50,757 हे आदिवासी उपयोजनेखाली येते, म्हणजे एकूण 3,07,713 या संपूर्ण क्षेत्रासाठी आम्ही कॉमन वेने डेव्हलपमेंट सांगू शकत नाही. जे आमचे ट्रायबल एरिया आतले भाग आहे तिथं आम्हाला वेगळ्या प्रकारचे काय करावं लागेल, आम्हाला स्कीम राबवावं लागेल, विशेष फोकस करावं लागेल, तरच ते मेन स्ट्रीम मध्ये आणि तिथं जास्त चांगल्या डेव्हलपमेंट होतील. त्याच्यासाठी काय केलेलं आहे, या गोष्टी केलेल्या आहे. मग आता इथं बघा केंद्रीय योजना, काही फॅक्टर आहे इथे, आता सगळ्या वेबसाईटवर घेतलाय मी त्यांच्या, त्यात दिलेलं आहे कुठल्या कुठल्यासाठी केंद्राची योजना असतात. जनजाती कार्य मंत्रालय केंद्र शासन यांच्याकडून आदिवासी विकास विभागाच्या खालील योजनेसाठी केंद्रीय सहाय्य प्रतिवर्षी उपलब्ध होते. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 275(1) योजना अंतर्गत सहाय्यक अनुदान प्रधानमंत्री आदी आदर्श ग्राम योजनेसाठी, आदिम जमाती संरक्षण तथा विकास कार्यक्रमासाठी भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 275 उपकलम 1 त्याच्यात काय दिलेलं आहे, वेगवेगळे अलीकडे 23 एप्रिल 2020 रोजी केंद्र शासनाने नवीन मार्गदर्शक सूचना काय केली, निर्माण केली आणि त्याच्यानुसार सुद्धा या योजना इथे काय केल्या जातात, राबवल्या जातात. हे आपण काय करूया, लक्षात घेऊया. दुसरं, आमच्या स्टेट गव्हर्नमेंटच्या कुठल्या योजना आहे, शासकीय आश्रमशाळा, तुम्ही सगळं ऐकलं असेल, शासकीय आश्रमशाळा समूह योजना असेल, स्वेच्छा संस्थान आश्रमशाळा चालली असेल, अर्थसहाय्य आदर्श आश्रमशाळा, एकलव्य इंग्रजी माध्यमाची निवासी शाळा असेल, किंवा आर्थिक उत्पन्नाची योजना कुठल्या आहे, आदिवासी शेतकऱ्यांना वीज पंप, तेल पंप पुरवठा करणे, केंद्रवर्ती अर्थसंकल्प न्यूक्लियस बजेट म्हणतात, त्या बजेटमध्ये विशेष तरतूद असते आणि त्या तरतुदीनुसार त्यांना मग शेतीसाठी किंवा त्या भागात कुठलं पीक येतं, ते शेतकरी कुठले पीक घेतात किंवा ते कुठले व्यवसाय किंवा पर्यटनासाठी त्यांच्या स्किल डेव्हलपमेंट करणे, कारण की ट्रायबल एरिया पर्यटनासाठी काय असतात, तिथे लोक जातात आणि त्या पर्यटन करताना त्यांना कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या प्रकारे ते त्यांना प्रेझेंट, त्यांची दुकानं असतील काय असतील, अशा वेगळ्या वेगळ्या बजेट्स तिथे येतात. व्यवसाय प्रशिक्षण केंद्र योजना असेल, केंद्र पुरस्कृत आदिम जमासाठी विकासाची योजना असेल किंवा इतर योजना, अनुसूचित जमातीच्या उमेदवारासाठी सेवा योजना नोंदणी असेल, आदिवासी हस्तकला प्रदर्शन, आदिवासी पारंपरिक नृत्य स्पर्धा, वारली चित्रकला स्पर्धा योजना असेल, अशा विविध योजनांसाठी लक्षात घ्यायचंय, किंवा तुषार ठिबक सिंचन असेल, शेळ्या मेंढ्यांचा गट, अवरुद्ध पाणी, अशा अनेक योजना दिल्यात गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर दिलेल्या. आता परत आपण सगळ्यांचा सार लक्षात घेऊ की आम्हाला काय करायचं आहे. जे अतिदुर्गम भाग आहेत जिथे आमचे आदिवासी समाजाचे लोक राहतात त्या लोकांपर्यंत विकास पोहोचवण्यासाठी विशेष लक्ष केंद्रित करायचं आहे आणि विशेष लक्ष केंद्रित करून आम्हाला या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्या योजना कॉमन जे आम्ही सर्वसाधारण काय बाकीचे एरियात पोहोचवतो तसं गृहीत जर पोहोचवलं तर योजना पोहोचणाऱ्याचा इफेक्ट होणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी या विशेष विभाग, विशेष संचालनालय आणि आता आयुक्त हेडक्वार्टर काय नाशिक आहे, हे लक्षात घ्यायचंय. ते स्थापन करण्यात आलं आणि तिथून असे 30 प्रदेश आम्ही निश्चित केले आणि अकॉर्डिंग टू त्या 30 प्रदेश आम्ही काय केलेलं आहे, आता त्याच्यासाठी प्रकल्प राबवतो. त्या प्रकल्पांची देखरेख, त्या प्रकल्पांमध्ये काम करणे, आलेल्या शासनाच्या, केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांची चांगल्या रीत्या प्रत्यक्षपणे अंमलबजावणी करणे, हे जे करतात त्याला प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प असं म्हटलं जाते. आणि ही क्लास 1 ची पोस्ट आहे. Is it clear? मुद्दाम बॅकग्राऊंड सांगावं लागला तर त्याशिवाय ते समजलं नसतं. हा सुद्धा भाग काय करूया इथे लक्षात ठेवूया. हा सुद्धा भाग काय करूया आपण इथे लक्षात ठेवूया. म्हणून ते मुद्दा म्हणून त्याचं समजायला पाहिजे म्हणून गोष्टी सांगितल्या. आता बघा, महाराष्ट्र राज्यात एकूण 45 अनुसूचित जमाती असून त्यात प्रामुख्याने भिल्ल, गोंड, कोळी, महादेव, पावरा, ठाकूर, वारली असे एका दिले आपल्या आदिवासी जमातीचे जाती दिलेले आहेत. त्यानंतर राज्यातील एकूण 36 जिल्हे असून त्यापैकी धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पालघर आणि ठाणे सह्याद्री प्रदेश, तसेच चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, यवतमाळ त्याला गोंडवन प्रदेश म्हणतात. पूर्वेकडील वनाच्छादित जिल्ह्यांमध्ये आदिवासी संख्या मोठ्या प्रमाणात आहे. राज्यात एकूण 30 एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय असून त्यापैकी 11 एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय अतिसंवेदनशील म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये नाशिक, कळवण, तळोदा, जव्हार, डहाणू, धारणी, किनवट, पांढरकवडा, गडचिरोली, अहेरी आणि भामरागड यांचा समावेश होतो. आणि लक्षात घ्या, समाज कल्याण विभागाने काय केलं इथं, ही जी स्थापना 1983 आणि 92 मध्ये यानुसार काय आयुक्तालय केले, जे तुमच्या आदिवासी विकास महाराष्ट्राचे नाशिक अप्पर आयुक्त आधी, मग इथे काय केलंय तर त्यानुसार आयुक्त, मुख्य आयुक्त कुठे बसणार नाशिक, आणि बाकी 4 जागी काय केलंय अप्पर आदिवासी आयुक्तालय केलेले आहे. आणि ते कुठे बसतात अप्पर आदिवासी आयुक्तालय, लक्षात घ्या ठाणे, अमरावती, नागपूर आणि नाशिक इथे सुद्धा आहे. हे सुद्धा इथे लक्षात घ्यायचं आहे. मग आता याच्यात एक वाक्य हे सगळं तिथेच आहे, फक्त हा पॉईंट लक्षात घ्या. 11 काय प्रकल्प हे जे जास्त आहे हे जास्त बळकट करावं लागेल, हे सेन्सिटिव्ह आहे. सेन्सिटिव्ह काय आहे मी तुम्हाला सांगतो, इथे लक्षात घ्यायचं आहे. आणि या 11 संवेदनशील असणाऱ्या प्रकल्पातील अधिकाऱ्याची नियुक्ती भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यांमधनं केली जाते. It means out of this 30 दोज म्हणजे जे 11 फार सेन्सिटिव्ह आहे त्या 11 सेन्सिटिव्ह प्रकल्प विकास अधिकारी कोण असतं, हे IAS दर्जाचे अधिकारी असतात, अशी सुद्धा तरतूद करण्यात आली आहे. मग सेन्सिटिव्ह म्हणजे काय हे पण लक्षात घ्या. इथं सेवा हे जी नाव आहे 11 कुठले कुठले, ठाणेमधलं जव्हार येतं, ठाणेमधलं डहाणू येतं, नाशिक, नाशिक कळवण, नंदुरबार, तळोदा, किनवट, धारणी, गडचिरोली, अहेरी, भामरागड आणि पांढरकवडा. हे 11 सेन्सिटिव्ह आहे. इथले जे प्रकल्प अधिकारी आहे ते IAS दर्जाचे पाहिजे. मग हे IAS कस म्हणजे एक इथला सेन्सिटिव्हपणा म्हणजे काय, तर एक most of the complete tribal areas आहेत किंवा 90% पेक्षा अधिक जास्त ट्रायबल एरियाज, आणि मग इथनं ते 90% पेक्षा जर अधिक ट्रायबल असेल ते जास्त आव्हानात्मक आहे की त्यांना मेन स्ट्रीम पर्यंत आणा आणि आपल्या असणाऱ्या केंद्राच्या किंवा राज्याच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आणि त्यांचा सामाजिक कल्याण घडवून आणायचं, हे जास्त चॅलेंजिंग आहे. आणि म्हणून त्या 11 याला काय केलंय, सेन्सिटिव्ह मध्ये टाकण्यात आलेलं आहे. 11 जर सेन्सिटिव्ह मध्ये गेले, उरलेले किती होतात, 11 गेले तर 19 आणि उरलेले 30 पैकी मग 19 जे आहे ते नॉर्मल आहे. फॉर एक्झाम्पल पुण्यामधलं घोडेगाव आहे, पुण्यामधला घोडेगावमध्ये फक्त पुणे येत नाही, तर सातारा सांगली कोल्हापूर, सातारा सांगली कोल्हापूरचा पण त्यात भाग येतो, लक्षात घ्या. आणि मग इथं चालणारे आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी हे चालतात उपाययोजना, त्याच्यासाठी एक प्रकल्प अधिकारी असतो, तो देखरेख करतो, तो अंमलबजावणी करतो, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तो कोणाच्या अंडर येईल पुणे म्हटल्यानंतर, तर तो ठाण्याच्या अंडर येतो. कोणाचा, त्याचा अप्पर आयुक्त कोण आहे, ठाणे, असं ते पद असतं आणि अशा त्या योजना असतात, हे सुद्धा लक्षात घ्या. बऱ्याच प्रकल्प कार्यासाठी आवश्यक ज्येष्ठ अधिकारी उपलब्ध होत नसल्यामुळे नियोजन आणि समन्वयाच्या कामावर विपरीत परिणाम होतो आणि या सर्वांचा एकत्रित विपरीत परिणाम आदिवासी सक्षम सेवा पुरवण्यावर होतो. अशा रीतीने आदिवासी सर्व समस्या सोडवण्याकरता त्यांना एका यंत्रणेकडून अपेक्षा ठेवता येईल आणि ती यंत्रणा म्हणजे आदिवासी क्षेत्राच्या बाबतीत शासनाने स्वीकारलेले कर्मचारी वर्गाच्या समतोल धोरण ही पुनर्रचना वगैरे असतात. तो महत्वाचं बरंच दिलेलं आहे. ITDP क्षेत्रामध्ये काम राज्य सचिव, जिल्हा परिषद सर्व कर्मचारी, सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षक हे त्याच्यामध्ये येतात, लक्षात घ्या. मग आश्रमशाळा असेल, आश्रमशाळामधले असणारे सगळे शिक्षक असतील, हा सुद्धा याच प्रकल्पाचा एक भाग समजला जातो. या प्रकल्पाचेच ते कर्मचारी म्हणून काय करत असतात. बाकी प्रोजेक्ट सहाय्यक प्रोजेक्ट ऑफिसर असतात, त्याखाली असिस्टंट प्रोजेक्ट ऑफिसर, आणखीन बरेच पद असतात. शिक्षकांपर्यंत, कर्मचाऱ्यांपर्यंत हे घोषित केले नक्षलग्रस्त भागातील मुख्यालय असल्या ठिकाणी वगैरे कार्य करतात असं त्यात दिलेलं आहे. म्हणजे स्ट्रक्चर आहे एकूण त्याचं. इथं माननीय मंत्री आदिवासी विकास, त्यानंतर माननीय राज्यमंत्री आदिवासी विकास, त्यानंतर माननीय मुख्य सचिव आदिवासी, अप्पर मुख्य सचिव आदिवासी विकास. त्याच्यानंतर लक्षात घ्यायचं आहे इथं आयुक्त आदिवासी विकास नाशिक हे महत्वाचं आहे. मग आयुक्त पुणे असं त्यात दिलेलं आहे, आदिवासी संशोधनासाठी आहे. आणि बाकी 4 अप्पर आयुक्त नागपूर, अमरावती, नाशिक आणि अप्पर आयुक्त ठाणे. आणि हे प्रकल्प आहे, नागपूरमध्ये 9 प्रकल्प आहे, अमरावतीमध्ये 7 प्रकल्प आहे, नाशिकमध्ये 7 प्रकल्प आहे, ठाण्यामध्ये 7 प्रकल्प आहे आणि इथं तुमचे प्रकल्प कार्यालय, इथं तुमच्या पोस्टिंग होण्याचे चान्सेस असतात, हे सुद्धा जातात, लक्षात घ्या. हे सेम त्याच्या वेबसाईटवर गेले, तुम्ही टाईप जरी केलं गुगलवर तुम्हाला वेबसाईट सापडेल, त्या वेबसाईटवर सगळी माहिती, त्या पदांबद्दलची माहिती नाही, पण त्या एकूण तो एकात्मिक आदिवासी विकास कार्यक्रम काय आहे, हा प्रकल्प आपल्याला समजतो, हे लक्षात घेण्यासाठी गरजेचं आहे. अप्पर आयुक्त नागपूर, अप्पर आयुक्त अमरावती, अप्पर आयुक्त नाशिक, ठाणे आणि इथून एकूण तुमचे काय केलेले 30 आउट ऑफ या 30 11 काय सेन्सिटिव्ह आहे, ते कोण असतात? IAS दर्जाचे अधिकारी, त्या 11 जागी बसवतात. बाकीच्या उरलेल्या एकूण जागी क्लास 1 प्रोजेक्ट ऑफिसर किंवा सहसंचालक किंवा त्याला आम्ही उप आयुक्त एकात्मिक विकास प्रकल्प असा आम्ही जे पद भरतो MPSC मार्फत, त्याच्यातले इथं बसवण्यात येतात. हा सुद्धा भाग इथं लक्षात घ्यायचा. सो इतकं मला वाटतं तुम्हाला समजेल की हे पद काय आहे, काय काम करतं आणि मग आमच्या आदिवासी समाजापर्यंत असणाऱ्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, नीट अंमलबजावणी करणं आणि त्यांना मेन स्ट्रीम मध्ये आणणं हे मोठं चॅलेंज आहे आणि तेच आपण करतोय. लक्षात घ्या, सोपं आहे नक्सलाइट एरिया म्हणणं, नक्सलाइट बुलेट फॉर बुलेट हे जास्त सोपं आहे की नक्सलाइटच्या अगेन्स्ट ऍक्शन घेणं, पण मेन स्ट्रीम मध्ये आणणं, मेन स्ट्रीम मध्ये आणण्यासाठी आपल्याशी आपलेच असणारे बंधू बांधवांना आपल्याशी कनेक्ट करणं हे चॅलेंजिंग आहे. त्यासाठी शासन काम करतं आणि शासन तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी विकास प्रकल्प राबवतो, त्यासाठी एक वेगळी यंत्रणा शासनाने उभी केली आहे आणि त्या यंत्रणेमधलं हे पद आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आता वेतन संरचना इंटरेस्टिंग भाग, बरोबर, इथे S9 नाही S23 ही त्याची पे स्केल आहे 67,700 तर 2,08,700, मग इन हँड 95,000 तर 1 लाख इन प्रोबेशन येतं आणि बट ऑब्विस तुमचा चार्ज हाताशी आला की बट ऑब्विस जास्त आहे, हे लक्षात घ्या. हा बँड स्केल त्याचा आहे, हा deputy collector डीवायएसपीचा हा S23 त्याचा बँड स्केल आहे, आपण एक लक्षात घेऊ. ट्रेनिंग यशदामध्ये deputy collector tahsildar सोबत सुरू होतं, फाउंडेशन सगळ्यांचं 6 महिन्याचं फाउंडेशन हे इथेच होतं, हे लक्षात घ्या. 6 महिने फाउंडेशन, मग त्याच्यानंतर स्टार्ट होतं technical training that is in Vanamati, okay, किंवा यांचं फाउंडेशन वनामतीमध्ये नागपूरला होतं, जे नागपूरचं दुसरं आपलं ट्रेनिंग सेंटर आहे वनामतीचं, तिथं होतं. आणि मग विभागाची रचना काय, कुठल्या कायद्याअंतर्गत काम करतो, ऍक्ट वेगवेगळे, रूल्स, पेसा ऍक्ट काय आहे आदिवासींसाठी किंवा ग्रामीण भागासाठी आम्ही केलेला, त्याचे हक्क कोणाचे असतात, जंगलांवर हक्क कोणाचे, त्याचं उत्पन्न कोणाचं, हे सर्वच सर्व टेक्निकल म्हणजेच ऍक्ट, थेरॉटिकल आणि प्रॅक्टिकल या दोन्ही प्रकारचं ट्रेनिंग इथं घेतलं जातं आणि त्याच्यासोबतच तुमच्या छोटे छोटे अटॅचमेंट दिले जातात प्रॅक्टिकल म्हणून, आणि ते अटॅचमेंट कंप्लीट करून मग तुम्हाला इंडिपेंडेंटली नियुक्त केलं जातं, हे सुद्धा इथे लक्षात घ्या. फक्त मी असंच म्हणेल, नियुक्त करताना प्रकल्प अधिकारी किंवा उपसंचालक, आता जे मी ऐकून आहे याच्यामध्ये तुम्हाला 50% चान्सेस या पदावर जाण्याची. याच्या व्यतिरिक्त आता काय पाठवतात, हे जे पद आहे संशोधन अधिकारी, याच्यासाठी तुम्हाला पोस्टेड करतात. कारण की काय होतं, प्रोजेक्ट ऑफिसर ते एक्झिक्युटिव्ह पोस्टिंग आहे, तिथे काम करणे, अधिकार असतात, फंड येतो, सगळ्या गोष्टी करणे, पण त्याच्या पोस्टिंग किंवा त्याच्या पोस्टिंगच कमी आहेत.
मग जास्त आता जे असतात त्यांना बाजूला सायमल्टेनियस जे पद असतात त्यांच्यावर टाकतात. मग जात पडताळणी विभागात टाकतात संशोधन अधिकारी म्हणून, तिथं तुम्हाला काम करावं लागतं. आणि मग याच्यानंतर बदली झाला की ते तुम्हाला ते पद मिळतं. पण तरी आपण म्हणूया प्रकल्प अधिकारी उपसंचालक असं स्टार्ट होतो. त्याचं पहिलं प्रमोशन सहसंचालक किंवा संशोधन अधिकारी जे आधीच तुम्हाला देण्यात येतं लगेच ट्रेन करून, त्यानंतर सह आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि जास्तीत जास्त आयुक्त. इथं तुम्ही IAS मध्ये जाण्याची पण संधी आहे. कमी रेअरेस्ट ऑफ the महाराष्ट्रातल्या IAS मध्ये जाण्याच्या काय कमी केसेस आहेत, पण IAS मध्ये सुद्धा या सर्व्हिसमध्ये जाता येतं, कारण की याचं वरचं पदच काय दिलेलं आहे ते सेन्सिटिव्ह प्रकल्प अधिकारी 11 IAS. मग जे अन्य आधी प्रकल्प अधिकारी म्हणून काम केलंय त्यांना समोर पुढची सर्व्हिस झाली की IAS म्हणून त्यांना काय मिळते, बढती मिळते. बट ऑब्विसली लक्षात काय ठेवा, IAS म्हटलं की तुम्ही जनरलाइज सर्व्हिसमध्ये येता आणि जनरलाइज सर्व्हिस म्हणजे तुम्ही बाकीच्या सुद्धा सेवांमध्ये जाऊ शकता. हा इथे एक भाग लक्षात ठेवायचा आहे. बाकी सगळं आपलं सेम आधीच, भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा, परीक्षा काय तर ते सेम, दिनांक तुमचे काय असेल ते किमान 19, मॅक्झिमम ओपनला 38 येईल आणि बाकीच्यांचा 43 आणि आमच्या दिव्यांग बांधवांसाठी 45 असणार आहे. हा एक लक्षात ठेवायचा आहे. एक्झामचे 3 टप्पे, प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू, हा पण एक भाग लक्षात घेऊया. आणि शैक्षणिक अर्हता काही स्पेशलिस्ट नाही, कुठल्याही याच्यातली पदवी असं याचं काय लागतं शिक्षण, हा सुद्धा भाग इथं आम्ही समजून घेऊया. Is that clear? So अशा प्रकारे हे आपले प्रीचे आपण आधी पण सांगितले, मी आता एक्सप्लेन करत नाही प्री कुठे होते, मेन्स कुठे होते. अशा प्रकारे तुम्हाला ते लक्षात ठेवायचं आहे की प्रोजेक्ट ऑफिसर प्रकल्प अधिकारी म्हणजे काय आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प उपसंचालक किंवा असं तसं आहे. त्यातलं वेतनची स्केल सगळ्यात जास्त आहे हे नक्कीच आहे, पण काम चॅलेंजिंग असतं. प्रत्येक प्रशासन म्हणजे चॅलेंजिंगच आहे, हे लक्षात घ्या. अशा वेळी आपण सगळेच काय करतो, यामध्ये काम करतो, कामाच्या संधी आहेत. हे आपली NCERT series आपण जे rajyaseva टार्गेट करतोय त्या संदर्भातली NCERT series आहे आपली सुरू आहे. हे पुढचे काही लेक्चर्स आहेत त्याचे पण मी दाखवलेलं आहे इथं ऑप्शनलचे, किंवा मग त्याच्या पुढचं NCERTचं 4 जानेवारी पासून पुढचे लेक्चर PYQ NCERT. आपण आता NCERT basic syllabus बघितला, आता पुढचं PYQ plus NCERT असं आपलं बघायचंय, ते सुद्धा इथे स्टार्ट होईल. So please like, share, subscribe करायला विसरू नका. मी अपेक्षा करतो जी काही आपण पदांची माहिती, वेगवेगळ्या पदांची माहिती घेतली, या पण पदांची माहिती थोडीशी आपल्याला समजेल आणि पदाची कामाची रूपरेषा समजेल आणि अभ्यास तर करावाच लागणार आहे, बरोबर. अभ्यास आणि ती पूर्ण प्रोसेस करावं लागणार आहे, चांगला करावा लागणार आहे, मेरिट चांगलाच करावं लागणार आहे, कारण कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. सो आपण ते करूया. अभ्यासाच्या संदर्भात सुद्धा लेक्चर दाखवले ते सुद्धा आपण ऐकू. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. थांबतो.